जा देशामध्ये कुठून आलात, लातूर म्हणल्यानंतर विलासराव देशमुख साहेबांचं नाव का? ही आमची ओळख आहे, ही आमची आठवण आहे. आणि तुम्ही अशा आठवणी जर पुसायला निघालात तर या लातूरमध्ये भाजप ही लातूरकर पुसल्याशिवाय राहणार नाही.
महानगरपालिका निवडणूक 2026 ही लातूरची महानगरपालिका निवडणूक सध्या लागलेली आहे. या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि एकंदरीत हा रणसंग्राम सुरू झालेला आहे. इथं वेगवेगळे पक्ष आपापल्या परीनं प्रचार करताना दिसत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर मी प्रभाग क्रमांक 10मध्ये आलेलो आहे. मतदारांचा कौल तसेच उमेदवारांच्या प्रतिक्रिया काय आहेत, नेमकं काय विजन घेऊन उमेदवार हे या रणसंग्रामामध्ये उतरलेले आहेत ते विचारणार आहे. माझ्यासोबत कांचन अजनीकर ताई येतात. ताई, काय सांगाल, काय विजन आहे आपलं आणि महिलांसाठी काय विशेष समस्या आहेत या प्रभागामधल्या?
नमस्कार, मी कांचन अजनीकर आहे. सर, या म्हणजे या सध्याच्या काळामध्ये महिला ही सुरक्षित नाही आहे. प्रत्येक ठिकाणी मला वाटते की पोलीस चौकी असायला पाहिजे. महिला ही मुली म्हणा, ट्युशन असते संध्याकाळच्या टायमाला, मुलींना येण्या जाण्यासाठी त्रास होते. त्यासाठी मी म्हणते की प्रत्येक ठिकाणी पोलीस चौकी असणे आवश्यक आहे.
महिला सुरक्षिततेसाठी ताईने सांगितले की पोलीस चौकी आणि CCTV कॅमेऱ्याची आम्ही आमच्या पद्धतीनं तयारी करू. ताई, काय सांगाल, महिला सबलीकरणासाठी काय उपाययोजना आहेत जेणेकरून महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्या पाहिजेत, यासाठी आपलं काही विजन आहे का?
महिला सबलीकरणासाठी मी बचत गटामार्फत महिलांना मी प्रशिक्षण देऊन त्यांच्या पायावर उभं टाकण्यासाठी मी मदत करेन आणि त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे सबलीकरणासाठी आणखीन काही दुसरं मदत करता येत असले तर शासनामार्फत तेही मदत करेन.
नक्कीच, तर बचत गटाच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या महिला बचत बँकाच्या माध्यमातून महिला सबलीकरणाकडे आम्ही एक पाऊल घेऊया असंही ताईनं म्हटलेलं आहे. माझ्यासोबत डॉक्टर बालाजी सोळंके आहेत. तेही काँग्रेसचे उमेदवार आहेत प्रभाग 10मधले, त्यांच्याकडे जात आहे मी. डॉक्टर साहेब, काय सांगाल, काय विजन आहे युवकांसाठी, कुठलं विजन आपण घेऊन या रिंगणामध्ये उतरलेलं आहात?
मागच्या 4 वर्षापासून लातूर शहरामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका नाहीत. इथं प्रशासन आहे. या प्रशासन काळामध्ये स्थानिक युवकांना रोजगार उपलब्ध झालेला नाही आहे. इथं रेल्वे कोच फॅक्टरी आली, तिथं स्थानिकांना महत्त्व द्या असं त्यावेळी सांगण्यात आलं होतं की इथं रोजगार 70% देण्यात येईल, पण अद्याप एकही रोजगार मिळाला नाही. लातूर शहरामध्ये आमचे नेते आदरणीय अमितभाई देशमुख साहेब असतील, दीपकजी सुळ असतील, यांच्या माध्यमातून स्थानिक वार्डातील लोकांना, युवकांना रोजगारासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आहोत. जसं काही इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट होईल का, इंडस्ट्रियल क्लस्टर होईल का, काही फूड प्रोसेसिंग युनिट होतील का, काही ऑनलाईन कोर्सेससाठी काही त्यांना उपलब्ध करता येईल का, यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
मी आता दीपक सूळ यांच्याकडे येतोय. दीपक सूळ हे गेल्या टर्ममध्ये महापौर राहिलेले आहेत. त्यांचा एकूणच दांडगा अनुभव आहे राजकारणामधला आणि ते एक उच्च विद्याविभूषित उमेदवार आहेत. ते लॉची पदवी केलेले उमेदवार आहेत. त्यांच्याकडे मी जात आहे. दीपकजी, काय सांगाल, काय सध्या समस्या आहेत आपल्या वार्डामध्ये, ज्या समस्या घेऊन आपण या रिंगणामध्ये उतरलेले आहात?
आपल्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 10च्या सर्व माझ्या मतदार बंधूंना मी सांगू इच्छितोय की मी गेल्या 25 वर्षापासून या प्रभाग क्रमांक 10चं नेतृत्व करतो. मी इथं नगरसेवक म्हणून सेवा देतो. माझं सर्व कुटुंब या भागामध्ये, या परिसरामध्ये सातत्यानं सेवेमध्ये असतंय. आणि आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की माझ्या वार्डामध्ये 10% सुद्धा विकासाची कामं शिल्लक राहिलेली नाही आहेत.
नाही हो.
ह्या आपला जो या भागामधली जी ग्रीन बेल्ट आहे त्याला कंपाऊंड मारलेलं आहे, काही ग्रीन बेल्ट आपण डेव्हलप केलेले आहेत आणि त्यांना आता आपल्याला वयोवृद्ध लोकांसाठी, सिनियर सिटीजनसाठी, लेकरांना खेळण्यासाठी ओपन गार्डन्स वगैरे, ओपन जिम्स वगैरे या आपल्याला असा फेस्टिव्ह म्हणजे आमच्या भागाचा हा विकास आता राहिलेला आहे, तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. आणि आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की 10% जी कामं शिल्लक राहिलेली आहेत रस्ते नालीची आउटस्कर्ट एरियामध्ये, आता माझ्या लोकांची मागणी काय असते की डांबरीकरण झालं आहे, मला इथं कॉन्क्रीट करून द्या, नाल्या आता 10 वर्ष झालं आहे त्याला दुरुस्त आणि नवीन करून द्या, आणि जिथं पोल उभारलेले तिथं मोठे आता 65 वॅटचे आहेत तर तिथं मला 85 वॅटचे बसून द्या, जिथं 85 वॅटचे आहेत तिथं 100 वॅटचे बसून द्या.
नवीन.
आता आपल्या माध्यमातून सांगतो की ह्या आउटस्कर्ट एरियामध्ये 40 ते 45 पोल आता आपण या मागटल्या 15-20 दिवसामध्ये उभा केलेले आहेत, त्याच्यावर आपल्याला हायमस्ट वगैरे बसवायचे आहेत. आणि या परिसरामध्ये मंदिर, मस्जिद आहेत, तो परिसर आपल्याला निर्मळ, स्वच्छ आणि त्याला कसं लातूरमध्ये वेगळं काहीतरी वेगळं करता येईल आणि तिथं आपल्याला जी आध्यात्मिक धार्मिक लोकं येत आहेत त्यांची कसं व्यवस्था करता येईल, कारण लोक जेव्हा नमाज पढायला जातात त्यांना स्वच्छ निर्मळ आतमध्ये मस्जिदीमध्ये जाण्यासाठी ती जागा स्वच्छ असली पाहिजे, त्याच्याकडे आपली वाटचाल राहणार आहे. आणि या भागामध्ये झाड वृक्षारोपण खूप कमी आहे, तर आपल्याला वृक्षारोपण करून या जागेला, ह्या एरियाला हरित प्रभाग म्हणून आपल्याला पुढे येणाऱ्या काळामध्ये पाहायचं आहे.
हरित. एकंदरीत आता सर्वच कामं पूर्ण झालेली आहेत, परंतु मला इथला जो प्रभाग आहे तो हरित करायचा असं म्हणतात. मी शेवटला एक प्रश्न घेतो, थोडा संवेदनशील आहे. काल परवा भाजपचे प्रदेशाध्यक्ष इथं लातूरमध्ये आले आणि त्यांनी विलासराव देशमुखांबद्दल अपशब्द वापरले. खरं पाहिलं तर विलासराव देशमुखांची नाळ या लातूरच्या मातीशी जुळलेली आहे. नेमक्या आपला भावना काय आहे? ते योग्य होतं की अयोग्य होतं?
नाही, म्हणजे लातूरमध्येच नव्हे तर या देशामध्ये जो माणूस म्हणून या देशामध्ये राहतो, या देशाचं ज्यांच्या हृदयामध्ये देशभक्ती आहे, अशा कुणालाही वाटणार नाही की एवढ्या मोठ्या देशाच्या नेत्याला ज्यांनी या महाराष्ट्राला ओळख दिली आणि ज्यांची महाराष्ट्र ओळख आहे, विलासराव देशमुख म्हणजे महाराष्ट्राचं दुसरं नाव असं म्हणलं तर काही चुकीचं ठरणार नाही, कारण महाराष्ट्रानं त्यांना खूप काही दिलं आहे.
हो हो, नक्कीच.
कारण महाराष्ट्राने या लातूरच्या मातीनं त्यांना ओळख निर्माण करून दिली आणि महाराष्ट्राचं जे काही नेतृत्व ते करत होते तेव्हा महाराष्ट्राचं विकासाचं एक वेगळं मॉडेल त्यांनी तयार केलं होतं. प्रत्येक दुर्बल घटकांना सक्षम करण्याचं काम विलासरावजी देशमुख साहेबांनी केलं आणि या लातूरच्या मातीला विलासराव देशमुख साहेबांचे चरण लागले आहेत आणि ह्या प्रत्येक लातूरच्या विटेवरती विलासराव देशमुख साहेबांचं नाव कोरलं गेलं आहे. आणि एवढ्या महान देशाच्या नेतृत्वाला कुठल्याही पक्षाच्या एखाद्या साध्या कार्यकर्त्यांना बोलणं संयुक्तिक वाटत नाही. आजपर्यंत भाजपचा सुद्धा कुठला छोटासा कार्यकर्ता सुद्धा असं बोलत नाही आहे, कारण तो आदर आहे आमचा, महाराष्ट्राचा आदर आहे, तो या देशाचं भूषण आहे ते. आणि आपण या देशाच्या भूषण भूषण असलेल्या व्यक्तिमत्वावर आपण वक्तव्य करतोय. जेव्हा रवींद्र चव्हाण नावाचा जो कधी प्रदेशाध्यक्ष आहे, माझी त्याची काही ओळख पण नाही आणि मी त्यांना कुठं पाहिलं पण नाही आहे. जेव्हा विलासराव देशमुख या राज्याचं, या देशाचं नेतृत्व करत होते, तेव्हा ते भाजपचे कार्यकर्ते सुद्धा होते की नाही याच्यावर माझी शंका आहे. कारण या महाराष्ट्राच्या मातीला जे स्वप्न होतं ते विलासराव देशमुख नावाचं स्वप्न होतं आणि विलासराव देशमुख या माणसाला या महाराष्ट्राचं स्वप्न होतं. आणि म्हणून गोरगरीब जनतेचा आत्मा, गोरगरीब जनतेचा आधार, या लातूरचा आधार, या लातूरची ओळख. आपण कुठेही जा देशामध्ये, कुठून आलात, लातूर म्हणल्यानंतर विलासराव देशमुख साहेबांचं नाव का? ही आमची ओळख आहे, ही आमची आठवण आहे. आणि तुम्ही अशा आठवणी जर पुसायला निघालात तर या लातूरमध्ये भाजप ही लातूरकर पुसल्याशिवाय राहणार नाही.
त्याचा दुष्परिणाम भाजपांच्या मतावर होईल असं वाटतंय आपल्याला?
नाही, आम्हाला विलासराव देशमुख साहेबांना हे जे काही शब्द बोलले ते निषेधार्थ आहेत आणि त्यांना बोलल्यामुळं आम्हाला काहीतरी लोकांनी मतदान करावं अशी मुळीच आमचे काँग्रेसच्या
मुळीच नाही, पण परवा परवा आम्ही पब्लिक स्टेटमेंट घेत असताना काही भाजपच्या लोकांनी सुद्धा म्हटलं की विलासराव देशमुखांना बोललेलं आम्ही सहन करत नाही, आम्ही भाजपला मतदान करणार होतो, पण आता आम्ही काँग्रेसला मतदान करत आहे. तर कुठंतरी परिणाम होताना दिसतोय का?
हे लातूरकरांनी ठरवलं आहे. आता आता मी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी त्याच्यावर बोलत नाही, परंतु लातूरनं ठरवलंय, या लातूरच्या मातीला ज्यांनी बोललंय, या महाराष्ट्राच्या मातीला ज्यांनी बोललंय, या आमच्या लातूरकरांच्या महाराष्ट्राच्या हृदयामध्ये असलेलं जे नाव आहे विलासरावजी देशमुख साहेब, त्यांच्याबद्दल जे वक्तव्य केलंय तर त्याला धडा शिकवल्याशिवाय ही लातूरकर राहणार नाहीत. कारण आमच्या अस्मिता, पक्ष गेला सगळीकडं, एक सगळी पक्ष बाजूला आहेत.
बाजूला आहेत.
विलासराव देशमुख साहेब हे एका पक्षाचे बांधील नव्हते किंवा एका पक्षामध्ये बांधून नव्हते. त्यांचं रिंगण काही पक्षापुरतं नव्हतं. ते महाराष्ट्र हे देश अशा विकसनशील नेतृत्वाला तुम्ही बोललायत. म्हणून इथला मतदार जो आहे तो मतदारांनी जर ठरवलंय की आपल्याला याचा बदला घ्यायचा आहे, ह्या वक्तव्याचा बदला घ्यायचा आणि महाराष्ट्राला, देशाला दाखवून द्यायचं आहे ही मातृभूमी, ही महाराष्ट्र आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा आहे आणि आदरणीय विलासराव देशमुखची आई कोण असेल, वडील कोण असेल, तर हे आमचं लातूर आहे.
नक्कीच. तर शेवटी शेवटी तुम्हाला एक प्रश्न घेतो की या माध्यमातून आपण तमाम जनतेला काय आवाहन करू इच्छिता?
सर्व माझ्या लातूरकर, महाराष्ट्र, लातूर, देशाच्या सर्व जनतेला मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो, अशा वृत्तीची जी लोकं आहेत की एखाद्या व्यक्तीवर शिंतोडे टाकणं आणि आपण आपलं नाव मोठं करून घेण्यामध्ये जी काही अशी लोकं आहेत यांना धडा प्रत्येक गल्ली बोळातल्या देशातल्या प्रत्येक नागरिकांनी अशा लोकांना धडा शिकवल्याशिवाय या महाराष्ट्राची संस्कृती, ही संतांची भूमी आहे.
इथं ज्ञानेश्वरांनी ग्रंथ लिहिले, तिथून हा महाराष्ट्र घडला आहे. तर अशा लोकांना, या वृत्तीच्या लोकांना या महाराष्ट्राच्या लोकांनी धडा शिकवावा, एवढं आपल्या माध्यमातून मी आवाहन करतोय जनतेला.
नक्कीच संस्कार आणि संस्कृती म्हणलं तर काँग्रेस आहे. विलासराव देशमुखांची नाळे या मातीशी जुळलेली आहे आणि जे विलासराव देशमुखांच्या आठवणी पुसण्याचं काम करतील ते येणाऱ्या निवडणुकीमध्ये, महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्याच आठवणी पुसून ते कार्य करावं असं आव्हान दीपकजी सुळे यांनी केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये जनता कोणाच्या पाठीशी राहत आहे हे मात्र आपल्याला पाहावं लागणार आहे. जर आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर प्रभाग क्रमांक 10मधून आपण कमेंट्सद्वारे त्या आम्हाला कळवाव्यात. कॅमेरामॅन आदित्य वसाळेसह मी तुळशीराम शेळके, Maharashtra Jivan News, प्रभाग क्रमांक 10, लातूर.